तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं सर्जा बैल का विकला आणि कोणाला विकला. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सर्जा बैल कितीला विकला. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब कराल आणि आमच्या असं डेली व्हिडिओ येत राहतील, ते तुम्ही बघाल, म्हणजे तुम्हाला लगेच ना त्याचे नोटिफि नोटिफिकेशन पडेल आणि तुम्हाला ते बघता येईल. तर मित्रांनो, अंकिता ताईंनी सर्जा बैल नव्हता दिला पाहिजे होता, अख्ख्या महाराष्ट्रांची इच्छा होती तशी. तर असो, त्यांची पण काहीतरी मजबुरी होती म्हणून त्यांनी सर्जा बैल दिला. तर मित्रांनो, सर्जा बैल हा अभिजित पवार फलटण फलटणचे यांना दिला. रितसर कोर्टातून स्टॅम्प पेपरवर हे त्यांचं देणे घेणे झालेले आहेत. तर मित्रांनो, सर्जा बैल हा अंकिता ताईंनी एकसष्ट लाख रुपयांना त्यांना दिला, ही मूळ किंमत आहे. तर.